मानव हा पाण्याविना कसा जगेल? पाण्याशिवाय माणसाचे काहीही होत नाही. अशा काळात चिखलदरा तालुक्यातील हतरू ग्रामपंचायतमध्ये येत असलेल्या सरपंच ढाण्यात पिण्याच्या पाण्याची योग्य सोय नाही. सरपंच ढाण्यामध्ये सोयीसुविधा अधिकच कमी आहेत. सरपंच ढाण्यातील महिलांना नदी नाल्यातील गढूळच पाणी अजूनही प्यावे लागते. हतरू ग्रामपंचायतीमधील सचिवामुळे सरपंच ढाण्यातील गावकऱ्यांवर नदी नाल्यातील गढूळ पाणी पिण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे सरपंच ढाण्यात पाण्याची टंचाई समोर येऊ लागली आहे. ग्रामपंचायतीकडून या ढाण्यातील विकासाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. मागील अनेक दिवसांपासून सरपंच ढाण्यामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. या ढाण्यात एकमेव प्लास्टिकची टाकी आहे, मात्र तीही बंद अवस्थेत आढळून येते. त्यामुळे नदी नाल्यातील गढूळ पाणी पिल्याने गळा दुखणे, खोकला, सर्दी, ताप अशा वेगवेगळ्या प्रकारांच्या आजाराला स्थानिक नागरिकांना सामोरे जावे लागते. साध्या पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना वणवण भटकंती करावी लागते. गढूळ पाणी पिल्याने आदिवासी लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी व महिलांनी पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी मागणी केलेली आहे. ग्रामपंचायतीने आमच्या सर्व समस्या दूर कराव्या, भोळ्या भाबड्या जनतेची दिशाभूल न करता गावकऱ्यांना किमान मूलभूत सुविधा तरी ग्रामपंचायतीने उपलब्ध करून द्याव्या, अशी मागणी महिला आणि गावकऱ्यांची यावेळी आहे.
पानी की समस्या कब से सरपंच साहब यहाँ?
ये भाई 10-12 साल से है और पानी के लिए हम पाठपुरावा भी कर रहे हैं ग्राम पंचायत से, मगर पाठपुरावा उधर उच्च लेवल में इसका कोई सुन नहीं रहा हूँ। और अभी ठक्कर बापा योजना से यहाँ पर पानी मंजूरात हो गया है, मगर वो टेंडर लगाना, ये लगाना, जिला परिषद में कई बार गया हूँ और निवेदन भी दिया है, उसका पाठपुरावा चालू है। अपने पास जैसे उनके पास ज़्यादा फंड रहता है, इसको ज़्यादा बजट है, इसका ये बजट के हिसाब से अपने पास इतना फंड नहीं है ग्राम पंचायत को, तो इसीलिए हम ठक्कर बापा से मंजूरात किया है, मगर इसका पाठपुरावा जिला परिषद को करना पड़ता है। जिला परिषद में आता है ये निधि, तो जिला परिषद में हम बार बार जा रहा हूँ, मगर अभी तक यहाँ पर समस्या खत्म नहीं हो रहा है। सबसे बड़ा समस्या बोलते ये गांव का पानी का है। पानी के लिए ये गांव में आज 15-20 बायून आया था मेरे पास और वो एक इशारा दिया है कि ग्राम पंचायत में अगर आप लोगों को पानी नहीं दिया तो हम ताला ठोकेंगे। तो इसीलिए अगर ये गवर्नमेंट ने अगर इसके ऊपर ज़्यादा एक्शन लिया है तो वो हमारा समस्या, हमारे लोगों का समस्या दूर हो जाता है।
मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.